न्यूज आरंभ एका नव्या पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या वरसाडे तांड्यावर सौधराई कृषी केंद्राच्या बाजूला पदऱ्याच्या शेडमध्ये सट्टापेढी व जुगाराचा अड्डा सुरू असल्याची माहिती पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांना मिळाली होती या माहितीवरून काल दिनांक एक जून रविवार पोलीस कॉन्स्टेबल तात्याबा नागरे अरुण राजपूत भारत पाटील व रवी पाटील यांनी धाड टाकून जुगार खेळणाऱ्या जुगारांसह जुगार, हो। जुगार व सट्टा बेटिंग खेळण्यासाठी लागणारे साहित्य जप्त करत कारवाई केली आहे या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांची धांदल उडाली असून महिला वर्गातून समाधान व्यक्त केले जात आहे तसेच वरसाडे तांड्यावर सुरू असलेली अवैध दारूची विक्री व सट्टा जुगार कायमस्वरूपी बंद करण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते आरंभ पर्व न्यूज करीता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे जळगाव पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा